1976मध्ये जॉर्ज अँड्र्यू नावाच्या अमेरिकन गणिततज्ज्ञाला केम्ब्रिज विद्यापीठाच्या स्टोरेजमध्ये रामानुजन यांची लास्ट नोटबुक सापडली. म्हणजेच रामानुजन हे आपल्या शेवटच्या काळामध्ये ज्या प्रमेय किंवा सिद्धांतांवरती काम करत होते, त्याची ती वही होती. तिलाच रामानुजन यांची शेवटची वही असं म्हटलं जातं. तर जॉर्ज अँड्र्यू यांना रामानुजन यांची ही लास्ट नोटबुक सापडली, ज्या वहीत 400पेक्षा जास्त क्लिष्ट प्रमेय होते, ज्यांचे आजही अनेक संशोधनात उपयोग केला जातो. हा शोध रामानुजन यांच्या मृत्यूनंतरचा सर्वात मोठा टप्पा मानला जातो. त्याने इंग्लंडहून भारतात परत येण्याआधी 1920मध्ये हार्डीला पत्रात काही मॉक थिटा फंक्शन्स पाठवले होते. त्यांना सोडवण्यासाठी जगाला 70 ते 80 वर्ष लागली आणि मग मॉक थिटा फंक्शनचं महत्त्व जगाला समजलं. Quantum physics, black hole theory, string theory, number theory, Monstein theory या क्षेत्रात ही फंक्शन्स आजही वापरली जातात. मृत्यूनंतरच या सूत्रांचा खरा अर्थ जगाला समजू लागला. भारत सरकारनेही रामानुजन यांचं गौरव म्हणून त्यांचा जन्मदिवस 22 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय गणित दिवस म्हणून घोषित केलं. 1991 साली रॉबर्ट कॅनिगल यांनी The Man Who Knew Infinity हे रामानुजन यांच्यावर पुस्तक लिहिलं. त्यांच्या पुस्तकामुळे रामानुजन यांचे जीवन आणि अविश्वसनीय बुद्धिमत्ता जगभर प्रसिद्ध झाली. तसेच या पुस्तकावर आधारित 2015मध्ये The Man Who Knew Infinity हा हॉलिवूडमध्ये सिनेमाही आला. इतकंच नाही तर आजही केम्ब्रिज, प्रिन्स्टन, MIT, IISc या जागतिक कीर्तीच्या विद्यापीठांमध्ये रामानुजन यांच्या प्रमेयांवर सतत संशोधन चालू आहे. त्यांचे काम शतकाभर पूर्वीचे भविष्य मानले जाते. भारतात रामानुजन मॅथमॅटिकल सोसायटी स्थापित करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे शास्त्र रामानुजन प्राईज ही जगातील टॉप गणित पुरस्कार दिलं जातं. रामानुजन यांच्या नावाने रामानुजन म्युझियम, त्याचप्रमाणे रामानुजन IT city हे चेन्नई येथे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, कधीकधी इतिहासात एक प्रश्न कायमसाठी अनुत्तरित राहतो. जर श्रीनिवास रामानुजन 100 वर्ष जगले असते तर? जर त्यांची प्रतिभा अजून काही दशक या पृथ्वीवर पेटत राहिली असती तर? आज आपण ज्या गणितावर, ज्या संगणकावर, ज्या क्रिप्टोग्राफीवर, ज्या भौतिकशास्त्रावर चालतो, त्याची दिशा कदाचित पूर्णपणे बदललेली असती. काळे विवर म्हणजे ब्लॅक होल समजण्यापासून क्वांटम थिअरीपर्यंत किती विश्वाचे रहस्य त्याने उलगडले असते, कोणालाच ठाऊक नाही. त्यांनी फक्त 5-6 वर्षाच्या कार्यकाळात जगाची दशा बदलून टाकली आणि म्हणूनच हा प्रश्न आजही इतिहासाला टोचतो. जर ते थोडे अजून जगले असते तर आजचं जग कसं दिसलं असतं? कदाचित इंटरनेटचा पाया आणखी मजबूत झाला असता. कदाचित क्रिप्टोग्राफी, AI, quantum physics या सर्व क्षेत्रांत 50-60 वर्ष आधीच क्रांती झाली असती. परंतु वास्तव स्वीकारावं लागतं. रामानुजन गेले, पण त्यांची वही आजही जगाला बदलत आहे. युग बदल.